City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरापासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या परिसरात धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून तारे परिवारांची वडिलोपार्जित सामूहिक शेती असलेली तब्बल चौदा एकर जमीन नियमबाह्य पद्धतीने खरेदी करून देण्यात आल्याचा गंभीर आरोप पीडित तारे परिवाराने केला आहे. महाराष्ट्रभर गाजत असलेल्या या प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांनी अर्धवट व संशयास्पद कागदपत्रांच्या आधारे व्यवहार पूर्ण केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. तारे परिवाराने केलेल्या लेखी पत्रव्यवहारात स्पष्टपणे नमूद केले आहे की ही जमीन सामूहिक मालकीची असताना कोणतीही वैध विभागणी, सर्व वारसांची संमती किंवा आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता खरेदी विक्रीचा व्यवहार कसा काय मंजूर करण्यात आला, असा थेट सवाल उपस्थित केला आहे. या कथित बेकायदेशीर व्यवहारामुळे आपली सामूहिक वडिलोपार्जित शेती हिरावली गेल्याचे सांगत तात्काळ ही खरेदी रद्द करून जमीन परत देण्याची मागणी करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे न्याय मिळावा म्हणून महसूल, नोंदणी व पोलीस प्रशासनाकडे सातत्याने धाव घेऊनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा आरोप तारे परिवाराने केला आहे. मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामीण पोलीस स्टेशनमधील अधिकारी तसेच उपनिबंधक कार्यालयातील अधिकाऱ्यांवर थेट सहभाग, दुर्लक्ष आणि संगनमताचे आरोप करण्यात आले आहेत. प्रशासनाने डोळेझाक केली नसती तर हा गैरव्यवहार शक्यच नव्हता, असा संतप्त आरोप पीडित कुटुंबियांनी केला आहे. अखेर न्यायाच्या शोधात पीडित तारे परिवाराने मीडियाकडे धाव घेतली असून मीडियाकडे दिलेल्या सामूहिक चौदा एकर जमिनीची खरेदी कशी अर्धवट व बोगस कागदपत्रांवर करण्यात आली, ही सुरुवात सामूहिक सातबाऱ्यावर केलेली विविध खोटी नोंद, त्या आधारावर शासनाचा बुडवलेला लाखो रुपयांचा महसूल व या संपूर्ण बोगस खरेदी प्रकरणात असलेले संगनमत, राजकीय दबाव, शासकीय पगाराव्यतिरिक्त नातेवाईकांचे नावे असलेली चल अचल बेहिशेबी संपत्तीची उच्चस्तरीय चौकशी करून आमची चौदा एकर शेती बुलढाणा जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला परत मिळवून द्यावी, अशी विनंती पीडित तारे परिवाराने केली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारावर व आम्ही केलेल्या संबंधित विभागांना पत्रव्यवहारावर कुठलीच कारवाई, साधी चौकशी न करता नेहमी आम्हालाच दम देण्यात येत आहे. चौदा एकर जमीन खरेदी प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सामान्य शेतकऱ्यांची जमीन अशा पद्धतीने लुटली जात असेल तर प्रशासन नेमके कोणासाठी काम करते, हा सवाल आता बुलढाण्यातील सुज्ञ नागरिक विचारू लागले आहेत. अजून बरेच काही पुढील सत्रात. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.